brain tumor म्हणजे काय? तर मेंदूतली गाठ. या सगळ्या गाठी काय कॅन्सरच्या असतात का? तर नाही. या गाठी कुठल्या प्रकारच्या असतात हे जाणून घेऊ. पण मेंदूची गाठ ही कुठल्या कुठल्या भागांपासून तयार होते हे पहिलं जाणून घेऊ. पहिलं म्हणजे मेंदूची गाठ म्हणजे कवटीपासून होणारी गाठ. काही प्रमाणात ह्या कवटीच्या गाठी आहेत ज्या अतिशय रेअर आहेत, पण त्या तयार होतात, जेणेकरून मेंदूवर प्रेशर येतं. दुसऱ्या प्रकारची गाठ म्हणजे मेंदूच्या आवरणांपासून तयार होणारी गाठ, ज्याला आपण मेनिंजेस असं म्हटलं जातं. मेनिंजेसपासून ज्या गाठी तयार होतात त्यांना मेनिंजिओमा या ट्यूमरला असं नाव दिलेलं आहे, मेनिंजिओमा. किंवा तिसऱ्या प्रकारची गाठ किंवा मेंदूचे जे सपोर्टिंग सेल्स आहेत, ज्याला ग्लायल सेल्स असंही म्हटलं जातं, तर त्यांच्यापासून तयार होणाऱ्या गाठी ज्या आहेत त्यांना ग्लायोमा असं म्हटलं जातं. किंवा मेंदूच्या प्रॉपर सेल्सपासून, ज्याला न्यूरिनोमाज किंवा नसेपासून तयार होणाऱ्या ज्या गाठी आहेत त्यांना न्यूरिनोमाज किंवा ब्रेन ट्यूमर असंही म्हटलं जातं. तर यातले 90 ते 95% आजार हे कॅन्सरचे नसून ह्या साध्या गाठी आहेत आणि त्यांचं ऑपरेशन करून जो इलाज केला जातो त्यानंतर तो पेशंट पूर्णपणे बरा होतो. फार 5 ते 10% पेशंटच कॅन्सरचे आहेत, त्यांना आपल्याला किमोथेरपी किंवा रेडिओथेरपी द्यावी लागते. तर ब्रेन ट्यूमरची लक्षणं काय? पहिलं म्हणजे हेडेक किंवा डोकेदुखी. पेशंट्समध्ये आपण ज्यावेळेस ब्रेन ट्यूमर असतो त्यावेळेस पेशंटला हेडेक होतो, ज्याच्यामध्ये हेडेक्स हे अर्ली मॉर्निंग म्हणजे उठल्यानंतर खूप असतात. त्याच्याबरोबरीनं मळमळणं किंवा उलटी होणं या गोष्टी दिसून येतात. जर ह्या गोष्टी असतील तर त्यावेळेस तुम्ही दुर्लक्ष करून चालणार नाही. दुसरं लक्षण म्हणजे फीट येणं. काही ब्रेन ट्यूमर असे आहेत की ज्याच्यामुळे पहिलं लक्षण हेडेक न येता डायरेक्ट फीट येणं हे येतं. अगदी यंग मुलांमध्ये सुद्धा आजकाल ब्रेन ट्यूमर दिसायला लागलेले आहेत. त्यामुळे जर पेशंटला कुठली फीट आली असेल तर त्याचं योग्य निदान करणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. हे ब्रेन ट्यूमरचं लक्षण नाही ना हे जाणून घेणं गरजेचं आहे. तर तिसरं लक्षण हे म्हणजे उलटी होणं, सतत उलट्या होणं, अगदी प्रोजेक्टाईल वोमिटिंग असं त्याला म्हणतो, ज्याच्यामध्ये न मळमळता उलटी होते. पेशंट अचानक काम करत असताना त्याला अचानक उलटी होते, हे एक साधारणतः ब्रेन ट्यूमरचं लक्षण असू शकतं. तसंच जर ब्रेन ट्यूमर मोठा असेल आणि मेंदूवर प्रेशर क्रिएट करत असेल तर एका हातातली किंवा पायातली ताकद कमी होणं, त्या पायातले बधीरपणा येणं, तसेच वीकनेस किंवा हेमिप्लेजिया ज्याला म्हणतो पॅरालिसिस, अशा प्रकारच्या गोष्टीसुद्धा होऊ शकतात. तर अशाच प्रकारच्या माहितीसाठी BMJ on AIR या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या आप्तेष्टांसोबत शेअर करा.